नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले. या व्हिडिओला बिलकुल बी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दहा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये कोल्हापूरमध्ये नऊ हजार दोनशे त्र्याण्णव ची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये जात आहे कांदा. तसे अकोलामध्ये आठशे तीस ची आवक, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार चारशे रुपये जात आहे कांदा. तसेच लासलगावमध्ये लाल कांदा चौदा हजार सातशे अडुसष्ट ची आवक, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत दर दोन हजार बारा, सर्वसाधारण एक हजार पाचशे रुपये जात आहे कांदा. तसेच लासलगाव विचारमध्ये लाल कांदा आठ हजार एकशे अडतीस ची आवक, कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत दर एक हजार सातशे पंचावन्न, सर्वसाधारण एक हजार चारशे साठ रुपये. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा एकोणतीस ची आवक, कमीत कमी दर नऊशे रुपये, जास्तीत दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये. तसेच नागपूरमध्ये लाल कांदा दोन हजार दोनशे ची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण एक हजार चारशे पन्नास रुपये. तसेच सिन्नर नायगावमध्ये लाल कांदा दोनशे पंच्याहत्तर ची आवक, कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत दर एक हजार चारशे सत्तर, सर्वसाधारण एक हजार तीनशे सत्तर रुपये. तसेच राहुरी बावरीमध्ये लाल कांदा दहा हजार आठशे अडतीस ची आवक, कमीत कमी दरमध्ये शंभर रुपये, जास्तीत दर एक हजार नऊशे, सर्वसाधारण एक हजार दोनशे रुपये. तसेच चांदवडमध्ये लाल कांदा नऊ हजार दोनशे ची आवक, कमीत कमी दर पाचशे सोळा, जास्तीत दर एक हजार नऊशे एक, सर्वसाधारण एक हजार तीनशे ऐंशी रुपये. हे होते दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजारभाव. भेटूया असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.